हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत वेगवेगळ्या आकाराचे घेवर. चला तर मग सुरू करूया. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. इथे मी एक ताट घेतला आहे, त्यामध्ये आपण टाकूया एक चमचा भर तूप. ते आपण हाताने फेटून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ते फेटून घेऊया. ते बऱ्यापैकी फेटलं गेल्यानंतर आपण त्यात बर्फाचे तुकडे टाकून पुन्हा फेटून घेणार आहोत. बर्फाने ते जरा हार्ड होतं, आपल्याला तसंच हवं आहे. तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी हार्ड झालं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत 4 चमचे मैदा. 1 चमचा जर तुम्ही तूप घेतलं असेल तर 4 चमचे मैदा घ्यायचा आहे. ते सुद्धा आपण त्यात मिक्स करून घेऊया आणि गोळा बनवून घ्यायचा आहे. ही पद्धत अगदी साधी आणि सोपी आहे, तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आपलं पीठ रेडी झालं आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. इथे मी ज्युसरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण ते पीठ टाकून घेऊया. आता आपण त्यात टाकूया 3 चमचे दूध, पाववाटी पाणी. सुरुवातीला आपण पाववाटी पाणी टाकतोय, बर्फ आणि अगदी थोडासा लिंबाचा रस. आता आपण हे 10 मिनिटासाठी 5 ते 10 मिनिटं आपण ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे जेवढं तुम्ही छान फिरवाल तेवढं तुमचं घेवर हा जाळीदार होईल. आता आपण यात थोडंसं पाणी ॲड करूया. आपण सुरुवातीला पाववाटी पाणी टाकलं होतं, आता पुन्हा आपण पाववाटी पाणी टाकतोय. आता आपण हे पुन्हा फिरवून घेऊया. म्हणजे आपण इथे टाकलं आहे अर्धी वाटी पाणी आणि 3 चमचे दूध. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर रेडी झालं आहे. खूप घट्ट आणि खूप पातळही असं बॅटर नको आहे आपल्याला. आईस्क्रीम जेव्हा मेल्ट होते त्याची कन्सिस्टन्सी जशी असते तसं बॅटर ठेवायचं आहे. आपण गॅसवर कढई ठेवून त्यात तूप तापायला ठेवलं होतं, त्यात आपण छोटा जो साचा असतो तो ठेवणार आहोत. तुम्ही कुठल्याही प्रकारचा साचा घेऊ शकता. आता आपलं तूप छान तापलं गेलं आहे. आता आपण त्यात घेवर टाकून घेऊया. हे टाकताना मात्र आपण अगदी थेंब थेंब बॅटर टाकणार आहोत, म्हणजे घेवर हे छान जाळीदार होईल.
जर तुम्ही एकदमच बॅटर टाकलं तर ते बाहेर येण्याची शक्यता असते आणि जाळीसुद्धा पडत नाही, म्हणून आपण अगदी थेंब थेंब टाकणार आहोत. 1 ते 1.5 चमचा बॅटर हे एवढ्याशा घेवरसाठी खूप होतं. अशा प्रकारे जर तुम्ही घेवर बनवलं तर एकाच कढईमध्ये तुम्ही 5 ते 6 प्रकारचे घेवर बनवू शकता. तेल खूप गरम झालं तरच आपल्याला ते टाकायचं आहे आणि तेल पूर्णपणे गरम झाल्यानंतर गॅस आपण मीडियम करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं घेवर छान रेडी होत आहे. अगदीच थेंब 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 बॅटर आपल्याला टाकायचं आहे. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेली रेसिपी तुम्हाला लगेचच मिळेल. आता आपण दुसऱ्या आकाराचा मोल्ड घेतला आहे, त्यात आपण घेवर टाकून घेऊया. तुम्ही अशाच प्रकारे एकापेक्षा जास्त घेवर बनवू शकता. तुम्ही बघू शकता मी थोडं जास्त टाकल्यामुळे ते बाहेर आलं, तर तसं न करता अगदी थोडं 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 थेंब थेंब भर आपल्याला बॅटर टाकायचं आहे. आणि तुपातील बुडबुडे बंद झाले की आपलं घेवर हे छान झालं आहे असं समजून आपण ते काढून घ्यायचं आहे. ही पद्धत अगदी सोपी आहे, कुणालाही हे घेवर जमेल. नक्की घरी ट्राय करून बघा. आणि एक सजेशन देईल, कुठलीही गोष्ट तुम्ही पहिल्यांदा करता ती अगदी थोडीशी करून बघा, जमते की नाही ते बघा आणि नंतरच जास्त प्रमाणामध्ये ट्राय करा, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि केलेलं वायासुद्धा जात नाही आणि शिकायलाही मिळतं. तुम्ही बघू शकता आपले घेवर रेडी झाले आहे. आपण हे असेच काढून घेणार आहोत कारण ते थंड झाल्यावर लगेचच निघतात. असेच आपण वेगवेगळ्या आकाराचे घेवर बनवू शकतो.
तुम्ही बघू शकता आपले घेवर छान रेडी झाले आहे, छान जाळी छान आली आहे. हे थंड झालं की आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता हे इझिली निघून येतं. हे घेवर छोटे छोटे असल्यामुळे याला मध्ये राऊंड असा होल पडत नाही, हे पूर्ण जाळीदार होतं. आता आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी 1 वाटी साखर आणि पाव वाटी पाणी याचा पाक आपण बनवून घ्यायचा आहे. घट्टसर पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला पाक रेडी झाला आहे. आता आपण तो घेवरवर टाकून घेऊया. यावर तुम्ही रबडीसुद्धा टाकू शकता, रबडी टाकल्याने सुद्धा ते खूप छान लागतं. आता आपण घेवरवर ते टाकून घेऊया. याच प्रकारे तुम्ही मोठे घेवरसुद्धा बनवू शकता. आता त्यावर आपण टाकूया ड्रायफ्रूटचे काप आणि आपले घेवर रेडी आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले हे मला कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.